तांदूळ, वाटाणे आणि मसाले याचे एक परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे वाटाणे भात. तर आज आपण अगदी चमचमीत असा हिरव्या ताज्या वाटणातील वाटाणे भात बनवतोय. चवीला एकदम अप्रतिम लागतो. कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे झटपटही बनतो. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण दिल्ली राईस घेतलाय 2 वाटी. तर हा दिल्ली राईस आपण स्वच्छ धुवून तो अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. तुम्ही जर कुठला साधा चिकट भात वगैरे वापरत असाल तर त्याला पाण्यात भिजत घालायची गरज नाही, डायरेक्ट त्याचा तुम्ही वाटाणे भात तयार करायला घेऊ शकता. आता आपल्याला ताजं हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक मुठी अशी कोथिंबीर घेतली आहे, तर ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि लसूण आलं घेतलेलं आहे. साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. त्यानंतर या 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याचे प्रमाण कमी सुद्धा ठेवू शकता. यामध्येच मी काही खडे मसाले सुद्धा घालते, जसे की काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचे तुकडे. पाणी न घालता आपण हे चांगलं बारीक असं वाटून घेणार आहोत. मस्त असं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये ना थोडं कोथिंबीरचं प्रमाण वाढवूही शकता, जेणेकरून भात असा हिरवागार तयार होईल. तर लगेचच कुकर गॅसवरती ठेवूयात आणि 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण तेलाचा वापर केला तरी चालेल. यामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरे छान फुलले की 2 तमालपत्र घातलेली आहेत. तसेच मी इथे 2 हिरव्या वेलच्या सुद्धा ऍड करतेय. हिंग टाकूयात थोडंसं आणि हे मसाले छान असे फुलले गेलेले आहेत तुपावरती. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा त्याचे स्लाइस करून इथे घातलेला आहे. हलकासा गुलाबी होईपर्यंत तुपावरती परतवून घेतला की यामध्ये जे आपण हिरवं वाटण बनवून ठेवलेलं होतं ते सगळंच घातलेलं आहे. या हिरव्या वाटणाचा इतका छान सुगंध येतो आणि हा सुगंध भातामध्ये सुद्धा उतरतो, त्यामुळे भात अगदी चविष्ट बनतो. हिरवा मसाला सुद्धा मी 2 मिनिटभर परतवून घेतला की यामध्ये 1 कप असे ताजे हिरवे मटर म्हणजेच वाटाणे घातलेले आहेत. फ्रोझन मटर सुद्धा वापरू शकता. तर 2 कप तांदळासाठी मी इथे 1 कप मटर घेतलेले आहेत. वाटाणे पण 2 मिनिटं असे परतवून झाले की यामध्ये लगेचच भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ वाटण्याबरोबर छान असा परतवून घेतला की यामध्ये दुप्पट गरम पाणी घालायचं आहे. मला भात हा हलकासा चिकट आवडतो, त्यामुळे 2 कप तांदळासाठी 4 कप गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर फळफळीत भात आवडत असेल तर तुम्ही गरम पाण्याचे प्रमाण हे 3 कप ठेवू शकता.
यामध्ये लगेचच चवीपुरतं मीठ, तसेच मी इथे 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला नसेल तर याऐवजी गरम मसाला वापरा आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं साजूक तूपही टाकू शकता. तर आता हे सगळं साहित्य मी वाटाण्याबरोबर आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. तर कुकरचं झाकण लावायचं, 2 शिट्ट्या हाय फ्लेमवरती काढून घ्यायच्या. आपण तांदूळ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेले होते, त्यामुळे 2 शिट्ट्यामध्ये हा भात अगदी परफेक्ट तयार होतो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडून बघायचं, अगदी परफेक्ट असा वाटाणे भात आपला तयार आहे. आता तुम्ही ना इथे वाटाण्याच्या बरोबरच बटाटा देखील घालू शकता किंवा तुम्हाला हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. अगदी फ्लेवरफुल बनतो आणि यामध्ये जो मसाल्याचा वास आहे तो अगदी सुगंधित आहे. हा भात तुम्ही डाळ वरणासोबत सर्व करू शकता, नुसता खाल्ला तरी अगदी मस्त लागतो. त्यासोबतच पापड, लोणची, कोशिंबीर सर्व करू शकता. पांढरा शुभ्र वाटाणा पुलाव किंवा जो लालसर मसाले भात असतो त्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं आपण इथे केलेलं आहे. कुकरमध्ये केल्यामुळे अगदी झटपट तयार होतो. घरात सगळ्यांनाच आवडेल इतका हा टेस्टी आणि फ्लेवरफुल आहे. श्रावणात शाकाहारी जेवणाची लज्जत वाढवेल असा हा वाटाणे भात आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या आणि हाईपसुद्धा करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.